आम्हाला केव्हाही दगडूदादाचा आदेश हा आम्हाला अंतिम आदेश असतो. आता ही सुरुवात झाली ही एक आदेश आणि शेवट झाला ही एक आदेश. हे आदेशच त्यांचा जसा आहे तसं शहर अतिशय चांगलं कलावंतांचं या ठिकाणी अतिशय मनपूर्वक स्वागत करणारं हे शहर आहे. आम्हाला सुद्धा या ठिकाणी पुस्तक असतील किंवा गझल असतील, अतिशय सुंदर आमच्या हृदयामध्ये हृदयाच्या अंतःकरणात नेहमी कोरलेलं राहील एवढं सुंदर या ठिकाणी संमेलन झालं. संमेलनामध्ये आम्हाला ऐकायला मिळालं. त्यामुळे सुद्धा आम्ही आता आज सुद्धा आलो. प्रमुख पाहुणा म्हणून अगदी माणसं सगळं मागचं बसायचं, गेला का मागचं बसायचं. अंबाजोगाईमध्ये किती मोठा मोठा असला बोलवलं तरच पहिले नंतर आमच्याकडे हे सुद्धा संस्कार या मातीमध्ये या संस्कृतीमध्ये आहेत. या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याच्याबद्दल आपण सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. असंच आमच्या हृदयामध्ये सहज आपण राहावं एवढी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर माननीय गणेश गायकवाड सर यांनी आपले मनोगत ठेवावे अशी मी त्यांना विनंती करते.
सन्माननीय सर, आजचा मला एक आठवतो भाऊ की चांद तारे धरती में लिपट आने वाले हैं, मेरे हिस्से में दस मिनट आने वाले हैं. तर आणि दुसरं आज जे माझे मित्र आहेत, मित्र आहेत, मित्र आहेत, दगडू भाऊ आहेत, सन्माननीय म्हणजे मित्रांनो, ताईंनी मला अनुभव आला तर इतक्या मोठ्या लोकांसमोर माझा अनुभव असताना मला ओरडायला वाटत चांद तारे तारे थोडा ती गोष्ट माणसाची की एक शेर आठवतो मला की दिलों को जोड़ते हैं वो रस्ते कैसे बनते हैं, दिलों को जोड़ते हैं वो रस्ते कैसे बनते हैं, बड़ों से मैंने सीखा है की छोटे कैसे बनते हैं. या लोकांच्या म्हणजे मला आठवतं एक शेर दगडूदा की या तो बरगद की छाव में बैठो या बुजुर्गों के पाँव में बैठो. इथं माझी जागा आहे, याच्या जवळ बसणं मला माझं माझी माझं सार्थक त्यांच्यामध्ये होईल. आणि नितीन दादा मला काही महिन्यापूर्वी एक फोन आला की तुम्हाला या संमेलनासाठी यायचं आहे. मला फार आनंद झाला की माझी गझल भाऊपर्यंत पोहोचली. हा मला फार सन्मान वाटला मला की कसं वाटतं की आता सांगितलं ताईंनी की मी आकाश सांगितलं की मी दुबईला गझल सादर करून आलो वगैरे वगैरे. मला असं वाटतं की माणूस किती मोठा झाला, परदेशात गेला, काही त्यांनी केलं, जोपर्यंत घरच्या कौतुकाची थाप त्या पाठीत पडत नाही त्याला पूर्णत्व येत नाही. आज मला इथे येऊन तो आनंद झालेला आहे मला सरांच्या समोर इथे उपलब्ध असताना. आणि की दगडूदांचं त्यांचं मी जेव्हा मला पत्रिका व्हॉट्सअपवर आली, इतकं निरागस हास्य त्यांच्या चेहऱ्यावरती आहे बघा, ते हास्य इथे पण कायम आहे. एवढा सुंदर म्हणजे ते हास्य असताना मला गझल ऐकू शकतो ही खात्री पडली मला. मी ठरवलं की जायचं आहे. एक शेर आहे माझा सर की गिने चुने हैं जो बदन में जान भरते हैं, गिने चुने हैं बदन में जो जान भरते हैं, बाकी सब तो फकत मेरे कान भरते हैं.
ये आप लोगों ने मेरे बदन में जान भर दी है और मैं आपके आज कान भरने वाला हूँ गजल से, शायरी से. तो दादा, एक शेर तुमच्यासाठी लिहिलाय मी की चिड़िया तितली जुगनू दरिया बादल कर देगा मुझको, चिड़िया तितली जुगनू दरिया बादल कर देगा मुझको, उसकी संगत में रहा तो संदल कर देगा मुझको. चिड़िया तितली जुगनू दरिया बादल कर देगा मुझको, उसकी संगत में रहा तो संदल कर देगा मुझको. आणि सरांनी सांगितलं की एवढ्या सुंदर व्यक्तिमत्वाचं नाव आईबाबांनी दगडू ठेवलं. शेर बघा की वो खुद बन जाएगा पत्थर, मखमल कर देगा मुझको. वो खुद बन जाएगा पत्थर, मखमल कर देगा मुझको. मैंने पहले ही कहा था वो पागल कर देगा मुझको. फार धन्यवाद की चिड़िया तितली जुगनू दरिया बादल कर देगा मुझको, वो खुद बन जाएगा पत्थर, मखमल कर देगा मुझको. और सर्दी के मौसम में भी वो ऐसे बचकर निकलेगा, लेकर अपने आगोश में कंबल कर देगा मुझको, लेकर अपने आगोश में कंबल कर देगा मुझको. मित्रांनो, मला नेहमी विचारलं जातं की तुम्ही मराठी भाषिक, शिक्षण M B B S M S इंग्रजीमध्ये झालं, उर्दूकडे तुम्ही वळलात कसे? तर मला आठवतं की बुलढाणा माझं गाव, बुलढाण्याचं शेवटचं टोक अकोला बुलढाण्याच्या मध्ये खेडा इसवी नावाचं गाव, तिथे माझे वडील शिक्षक होते आणि ते शिक्षक असताना ते मराठीमध्ये प्रवचन करायचे हिंदी भाषेमध्ये रामायण महाभारतावर. मला वाटतं मी आठवा वर्गात असेल, त्यांच्यासोबत गेलो मी एक दिवस त्यांच्या. परमेश्वर दिसतो कसा यावर ते निरूपण करत होते. त्यांचा शेर होता की खुदा खुदा मत कर बंदे, आदमी खुदा नहीं है, खुदा के नूर से लेकिन आदमी जुदा नहीं है. तो शेर मला भावला. अगदी पंधरा सोळा वर्षाचा असेल मी, ती भाषा मी सोबत कॅरी केली. नागपूरला जेव्हा गेलो I G M सीला, नागपूरला माझं जे हॉस्टेल आहे लागूनच मोमीनपुरा मागे आहे त्याच्या, तर तीस चाळीस वर्षापूर्वी त्या काळामध्ये दिवसा एम बी बी एसचा अभ्यास करायचा, रात्री गझल ऐकायच्या उर्दूच्या त्या मुशायऱ्यात जाऊन. तिथे अगदी चाळीस वर्षापूर्वी राहत साहेबांना, बशीर बदरांना जवळून ऐकलं. मला तो शेर आठवतो, पहिला शेर मी ऐकलेला की जब तसल्ली भी तकलीफ देने लगे, जब दवा देने वाले दुआ कर चले. जब तसल्ली भी तकलीफ देने लगे, जब दवा देने वाले दुआ कर चले, मायूस न हो चमन फिर खिलेगा, हम बुलबुल से जितना हुआ कर चले. आणि उर्दू भाषेवर तर माझं प्रेम आणखी वाढलं. त्या काळामध्ये I swear की मी माझ्या मित्रांसोबत अलिफ बे पे ते सर्व शिकून उर्दू लिपी शिकून गेलो, उर्दू पुस्तकं लिहायला लागलो. आणि दुबईला पोहोचण्याचा हा जो प्रसंग आहे नितीन भाऊ सर, की एक गझल माझी अब्बास ताबिश ज्यांचं फेसबुक पेज आहे त्यावरती मी काही दोन शेर पाठवले होते मी की अंधेरे को अंधेरा कह दिया था, अंधेरे को अंधेरा कह दिया था, अचानक रोशनी में आ गया मैं. हा शेर पाठवला मी. अंधेरे को अंधेरा कह दिया था, अचानक रोशनी में आ गया मैं. आणि शेर पाठ-, दोन तीन शेर पाठवले त्यांना की, की किसने कह दिया हर मोड़ पर रहबर जरूरी है, किसने कह दिया हर मोड़ पर रहबर जरूरी है, संभलने के लिए इंसान को एक ठोकर जरूरी है, त्यानंतर त्यांचं मला व्हॉट्सअपवर पत्र आलं की गणेश गायकवाड, आपके कुछ शेर गजलें मैंने पढ़ी है, तो मैं आपकी गझल की किताब पर कुछ लिखने को तैयार हूँ. तर माझं पुस्तक त्यांना पाठवलं मी हस्तलिखित सहरा से समंदर तक, आणि त्यावर त्यांनी लिहून पाठवलं मला आणि ते पुस्तक मी प्रवास करू शकलो दुबईला. त्यातला एक मसला आहे माझा की देखना कहानी में ऐसा मोड़ आएगा. खलीज भाई सर, देखना कहानी में ऐसा मोड़ आएगा, सहरा खुद समंदर तक मुझको छोड़ आएगा. देखना कहानी में ऐसा मोड़ आएगा, सहरा खुद समंदर तक मुझको छोड़ आएगा. और जानते न थे मुझको कैद करने वाले लोग, जानते न थे मुझको कैद करने वाले लोग, ये परिंदा खुद एक दिन पिंजरा तोड़ आएगा. ये परिंदा खुद एक दिन पिंजरा तोड़ आएगा. और पिंजरा तोड़कर ये परिंदा आज आपके सामने है. मला मी ते सगळ्या गझलकारांना ऐकलं, दादांची फार मेहनत आहे सगळ्या टीमची तुमच्या, इतकं सुंदर अखिल भारतीय गझल संमेलनाचं आयोजन. आणि मला असं वाटतं की मराठी गझल खरंच पुढे गेलेली आहे आता. त्याचं मराठी, हिंदू, हिंदी, उर्दू असं तुलना करणं गझलेची मला अप्रस्तुत वाटतं. आणि मला असं वाटतं की गझल लिहून गणेश गायकवाड काही गुप्ते सर किंवा कदम सर किंवा पांढरपट्टे सरांसारखे किंवा गालिब सारखं होणार नाही, पण एक चांगला माणूस होण्याच्या दृष्टीने माझे पहिलं पाऊल असं वाटतं मला. गझल आपको ऐसे इंसान बनाती है आणि हेच काम आपण करणं आवश्यक आहे. मला असं वाटतं की फक्त सिर्फ कहने का अंदाज बदल जाता है, कहने की कोई बात नहीं नहीं होती. एक मतलब में मैंने कहा है सर कि पढ़ा हुआ है, लिखा हुआ है, कई दफा ये सुना हुआ है. पढ़ा हुआ है, लिखा हुआ है, कई दफा है सुना हुआ है. मैं तुमको अब जो कह रहा हूँ किसी ने पहले कहा हुआ है. मैं तुमको अब जो कह रहा हूँ किसी ने पहले कहा हुआ है. आणि हा शेर परत लोमटे नानांना अर्पण करतो की एक मिसरे में कह दूं तुमको वो शख्स कितना है खूबसूरत, एक मिसरे में कह दूं तुमको वो शख्स कितना है खूबसूरत, चिराग है और जला हुआ है, गुलाब है और खिला हुआ है. मैं एक मिसरे में कह दूं तुमको वो शख्स कितना है खूबसूरत, चिराग है और जला हुआ है, गुलाब है और खिला हुआ है. और मैं लफ्ज मीठे जो कह रहा हूँ विरासतों में मिले हैं मुझको. सर, मैं लफ्ज मीठे जो कह रहा हूँ विरासतों में मिले हैं मुझको, लिबास जो है बदन पे मेरे वो भी गजल का दिया हुआ है. लिबास जो है बदन पे मेरे वो भी गजल का दिया हुआ है. और जरा सी हिम्मत दिखाई मैंने तो ये राज मुझ पर हुआ है जाहिर. शेर पढ़ रहा हूं मैं. जरा सी हिम्मत दिखाई मैंने तो ये राज मुझ पर हुआ है जाहिर. जो शख्स सबको डरा रहा है वो खुद ही अंदर से डरा हुआ है. जो शख्स सबको डरा रहा है वो खुद ही अंदर से डरा हुआ है. और आखिरी शेर गजल का कि जो गजल तुमको मैं सुना रहा हूँ इसे फकत तुम गजल न समझो. सर, जो गजल मैं तुमको सुना रहा हूँ इसे फकत तुम गजल न समझो, मेरे अजीजो ये दिल है मेरा तुम्हारे आगे रखा हुआ है. मेरे अजीजो ये दिल है मेरा तुम्हारे आगे रखा हुआ है.
आणि मराठी गझल संमेलन आहे अण्णा, मराठीमध्ये सुद्धा एक मतला माझा आहे की नको हा जगाशी उगा वाद आता. नितीन भाऊ सर, नको हा जगाशी उगा वाद आता, करूया मनाशी संवाद आता. नको हा जगाशी उगा वाद आता, करूया मनाशीच संवाद आता. मी गझलेत गुंफले असे वेदनेला, प्रशांत भाऊ, मी गझलेत गुंफले असे वेदनेला, दुखानेही मजला दिली दाद आता. मी गझलेत गुंफले असे वेदनेला, दुखानेही मजला दिली दाद आता. आणि शायर होण्याचा सर्वात मोठा एक प्लस पॉईंट असतो अण्णा की आपण निराश कधी होत नाही, निराश कसं करू शकत नाही. ही शेवटची गझल सांगून मी थांबणार आहे की नींद से तुझको जगाएंगे चले जाएंगे. मतलब देखिए, नींद से तुझको जगाएंगे चले जाएंगे, हम तेरे ख्वाब में आएंगे चले जाएंगे. नींद से तुझको जगाएंगे चले जाएंगे, हम तेरे ख्वाब में आएंगे चले जाएंगे. हम कहाँ रात बिताने तेरे घर आए हैं, हम कहाँ रात बिताने तेरे घर आए हैं, प्रेम का दीप जलाएंगे चले जाएंगे. हम कहाँ रात बिताने तेरे घर आए हैं, प्रेम का दीप जलाएंगे चले जाएंगे. और तेरे दरबान ने अगर तुझसे नहीं मिलने दिया, पहारे के दरबान, तेरे दरबान ने अगर तुझसे नहीं मिलने दिया, गले उसको ही लगाएंगे चले जाएंगे.
क्या बात है,
तेरे दरबान ने अगर तुझसे नहीं मिलने दिया, गले उसको ही लगाएंगे. शायराला निराश करना कठिन है, इम्पॉसिबल, हम नाराज हो ही नहीं सकते कि तेरे दरबार ने अगर तुझसे नहीं मिलने दिया, गले उसको ही लगाएंगे चले जाएंगे. और तुझसे अगर हाथ मिलने का भी मौका न मिला, तुझसे अगर हाथ मिलाने का भी मौका न मिला, दूर से हाथ हिलाएंगे चले जाएंगे.
क्या बात है.
तुझसे अगर हाथ मिलाने का भी मौका न मिला, दूर से हाथ हिलाएंगे चले जाएंगे. और हमको तेरी महफिल में सदारत की तलब थोड़ी है, फिर हमको तेरी महफिल में सदारत की तलब थोड़ी है, एक गजल तुझको सुनाएंगे चले जाएंगे. हमको तेरी महफिल में सदारत की तलब थोड़ी है, एक गजल तुझको सुनाएंगे चले जाएंगे. और तेरी महफिल में हमें कोई काम ही नहीं, तेरी महफिल में और हमें और कोई काम ही नहीं, तालियां खूब बजाएंगे चले जाएंगे. धन्यवाद, thank you sir.
गझलकारांसाठी एक आनंदाची बातमी सांगण्यासाठी इथं उभा आहे मी. अमळनेरच्या गझलेपासून, गझल संमेलनापासून हा स्वतंत्र अखिल भारतीय गझलेचा आगाज सुरू झाला. हे दुसरं संमेलन आहे आणि तिसरं संमेलन कुठे असा प्रश्न पडला तेव्हा माझ्याकडे तीन निमंत्रण आलेली आहेत. एक आले गोव्याचं, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, तीन निमंत्रण एकात, एक आले गोवा, दुसरं आले अमरावती आणि तिसरं आहे तुळजापूर. पण याचा क्रम बदलून मी अगोदर नानाला स्टेजवरती बोलवतो. नाना लोडम अमरावती, संग संजय सिंग आपले नितीन देशमुख, खनीश आई, ही जबाबदारी आता पुढची वैभव कुलकर्णी. चला संजय या, खनीश या, खनीश आनंद नांदुरकर हे या वर या, पटपट लवकर या, कारण वेळ अगदी, कारण मुंबईवाल्या लोकांना जायचं असल्यामुळे जरा थोडंसं घाई करू आपण. मी गुच्छ घेऊन अमरावतीला हे तिसरं अखिल भारतीय एल्गार गझल संमेलन होईल हे आता या ठिकाणी मी माझ्या अधिकारामध्ये मी घोषित करतो. आणि माझा जो भार या संमेलनातला आहे तो आता मी अमरावतीवाल्यांच्या डोक्यात ठेवून देतो. अभिनंदन.
असे कार्यक्रम पाहिजे जरा लोकसहभागातून. हां, चांगलं वाटलं.
मी सर्व अमरावतीकरांतर्फे आपल्या वऱ्हाडीमध्ये तर आवतन देणं म्हणतात, आज आवतन देतो, पुढच्या वर्षी अमरावतीला यायचं सर्वांनी.
सर्वांचे मनापासून धन्यवाद. अतिशय आनंदाची बातमी आणि माननीय गणेश गायकवाड सरांच्या गझल शायरीमध्ये इथला प्रत्येक जण भिजला आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. यानंतर या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करण्याची विनंती मी कार्यक्रमाचे कार्यक्रमाध्यक्ष व संमेलनाचे संमेलनाध्यक्ष माननीय दिलीप पांढरपट्टे सर यांना विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा.
नमस्कार. उद्घाटन कार्यक्रमामध्ये अत्यंत लांबलचक भाषण मी केलेलं असल्यामुळे यावेळेस मी काही बोलणार नाही. ही अत्यंत दिलासादायक बातमी मी पहिल्यांदा देतो, कारण मला माहिती आहे की सगळ्यात जास्त टाळ्या आणि हशा या वाक्यावरती होणार आहे.
कारण आता आपण बघतो की दोन दिवस हा एक प्रकारचा यज्ञ सुरू आहे. आमचे सुधाकरजी मगाशी म्हणाले की माझ्या पाठीला काहीतरी तर मला करायला लागेल गेल्यावर, कारण बसून बसून आणि एवढे मुशायरे ऐकून, खरी गोष्ट आहे, तरी पण ते टिकून आहेत बघा. म्हणजे ही जादू जी आहे गझलची ती आहे साहेब, की माणूस किती थकला कंटाळला त्याला ऐकत राहावं असं वाटतं, ही त्याची गंमत आहे. आणि म्हणून दोन दिवस हे तुमचे जे इतके मुशायरे झाले याच्याबद्दल म्हणजे बोलावं तेवढं थोडंच आहे, परंतु मला तुमचं कौतुक कशासाठी करायचं आहे. कालही मी बोललो होतो की तुम्ही प्रत्येक मुशायऱ्याला एका दिवंगत शायराचं नाव दिलं, ही कल्पकता फार कुठे दाखवत नाही, त्याबद्दल आपण दगडूदादांचं खरं अभिनंदन केलं. आपण प्रवेशद्वाराला नाव देतो, बरोबर, गेटला देतो, सभागृहाला देतो, हे ही कृतज्ञतेची भावना असणं फार आवश्यक आहे असं मला वाटतं. तुम्ही दुसरं एक चांगलं असं केलं याच्यामध्ये की उर्दूचा मुशायरा ठेवला होता. बऱ्याचदा हे भान आपलं सुटतं, मराठी जेव्हा आपण गझल संमेलन वगैरे करतो तेव्हा ते मराठी आहे, याच्यामध्ये उर्दू हिंदी कशाला पाहिजे असं. परंतु जसं आता साहेबांनी सांगितलं आपल्याला, गायकवाड साहेबांनी, की उर्दू हिंदी असं काही नाहीये, गझल ही गझल आहे. आणि मराठवाडा ही तर उर्दूचीच भूमी आहे तशी पूर्वीपासून. मराठवाड्या लोकांना, मराठवाड्यातल्या लोकांना आम्ही नेहमी त्यांचं बोलणं ऐकतो तर आमच्या लक्षात येतं की याच्यामध्ये उर्दू शब्द जास्त आहेत जे आम्ही बोलत नाही. तुम्ही मराठी जरी बोलत तरी उर्दू जास्त बोलता त्याच्यामध्ये आपोआप. तुम्ही काय शिकले उर्दू म्हणून नाही. तेव्हा उर्दूची, उर्दूचा गंध हा इथल्या मातीला आहे. आणि आपल्याला बऱ्याचदा वाटतं की अनेकांचा गैरसमज असतो की उर्दू उर्दू काहीतरी वेगळी भाषा आहे, तर ते फक्त मला एक आपल्याला सांगणे, उर्दू ही काही वेगळी भाषा नाही. मुळात उर्दू आणि मुसलमान यांचा काही संबंध नाही तसा, तसं पाहिजे तर. उर्दू म्हणजे काय आहे की ते आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, साधा सोपा इतिहास आहे. उर्दू ही भारतामध्ये दिल्लीमध्ये जन्माला आलेली, लाल किल्ल्याच्या बाहेर. तिचा जन्म कुठला पेशावरचा वगैरे काही नाही. की जे सैनिक बाहेर यायचे बाजारहाट करायला, ते तुर्की असायचे, अरबी असायचे, पर्शियन बोलणारे असायचे. ते बाहेर आल्यानंतर ते जे दुकानदार होते ते सगळे हिंदी बोलणारे होते. मग त्यांचा जो संवाद चालायचा साहेब, ते ग्रामर हिंदीच, पण शब्द टाकायचे तुर्की, अरबी, अरेबिक, पर्शियन, आणि त्यातून तयार झालं त्याला उर्दू असं म्हणतो. म्हणून उर्दू याचा अर्थच मुळामध्ये लष्कराची छावणी असा आहे. आणि हा जन्म फार जुना सुद्धा नाही आहे, साधारण सतराशेच्या सुमाराला झालेला आहे, म्हणजे भाषा काही फार जुनी नाही. पण आपल्याला बऱ्याच वेळा काहीतरी असं वाटतं त्याच्याबद्दल की उर्दू म्हणजे काहीतरी परकीय भाषा आहे, बऱ्याचदा आपल्याला शत्रूची भाषा वाटते. की हा अतिशय फार मोठा गैरसमज आहे, आपण काढून टाकला पाहिजे. मी यशवंत देव साहेबांची मला एक आठवण येते की त्यांनी माझी बरीच गाणी कंपोज केली, तर आम्ही फार गप्पा मारायचो, त्यांना गप्पा मारायची फार आवड होती, ते फार मिश्किल होते. त्यांनी मला एकदा सांगितलं की ते मला उर्दू आणि हिंदीतला फरक तुला मी सांगू का? हिंदी आणि म्हटलं सांगा. ते म्हटले सोपा फरक आहे एकदम. तो उर्दू और हिंदी में फर्क है तो बस इतना त्यांनी सांगितलं मला, उर्दू और हिंदी में फर्क है तो बस इतना, वो देखते हैं ख्वाब, हम देखते हैं सपना. म्हणजे किती सोपी व्याख्या करून टाकली. अरे मैंने ख्वाब देखा म्हणजे तो उर्दू झाली आणि मैंने सपना देखा हिंदी झाली. म्हणून ही आपली भाषा आहे, शंभर टक्के भारतीय भाषा आहे. तिचा दुस्वास करणं चुकीचं आहे. उलट तिच्यावर आपण प्रेम केलं पाहिजे. कारण आपण नेहमी म्हणतो की गंगा जमनी तहजीब, गंगा जमनी तहजीब ही तर उर्दूची पहिचान आहे. त्याच्यामध्ये गंगा पण आहे, यमुना सुद्धा आहे. आणि ही कल्पकता आपण दाखवली याबद्दल खरोखर आपल्याला मी धन्यवाद देऊ इच्छितो. आणि दगडू दादा लोमटे यांच्याबद्दल काय बोलायचं, म्हणजे मगाशी विनोद केला आमच्या ह्याने प्रशांतने, तो विनोद असा होता की दगडू दादा तुमचे काही क्लोन आहेत का तुम्ही तयार केलेले, बरं का? तर त्यांना काय कळलं कसं काय विचारतो, ते म्हणे आम्ही इथं असलो तुम्ही इथे आम्हाला दिसता, गेट क्रॉस केलं तिथं उभे असता, चहा प्यायला गेलो टपरीवर असता, एक माणूस कसं एक ठिकाणी असते. तर खरोखर कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. वय वर्षे किती, त्रेसष्ट चौसष्ट, पण या माणसाला काही कंटाळा नाही, थकवा नाही, त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला आढळणार नाही की त्रासलेले आहेत. अशी माणसं समाजामध्ये आजकाल फार दुर्मिळ आहेत. आणि अशी माणसं जेव्हा मिळतात तेव्हा आपल्याला खरोखरच त्याचा अभिमान आणि आनंद वाटतो. कबीराचा एक दोहा आहे की माणसं मोठी होतात पण नंतर त्यांचा काही समाजाला उपयोग होत नाही. मग त्याचा उपयोग काय? कबीर म्हणतो की बडा भया तो क्या भया. कबीराची भाषा आहे, बडा भया तो क्या भया. अरे मोठा झाला झाला, बडा भया तो क्या भया, जैसे पेड़ खजूर. खजुराचा काहीच उपयोग नाही. बडा भया तो क्या भया, जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं और फल लागे अति दूर. म्हणजे अशी झाडं असतात ही, खजूर असा आहे, त्याचं फळ तुमच्या हाताला येत नाही आणि सावली पण नाही. आज समाजामध्ये सगळे खजूरच खजूर आहे किंवा सगळेच खजूर आहेत असं आपण म्हणूया. सगळे खजुराची झाडं आजूबाजूला दिसत असताना दगडूदादांसारखा माणूस जेव्हा आपल्याला भेटतो की त्याला काय त्याच्यामध्ये पडलेलं होतं मला सांगा. एक संमेलन झालं तर गझलचा जो आहे रुतबा हा वाढला पाहिजे, यासाठी त्यांनी एवढे सगळे कष्ट घेतलेले. आणि म्हणून एक सुरेश भटांचा शेर आहे की ही माणसं कशी असतात की ते म्हणतात की ते लोक होते वेगळे, घाईत जे गेले पुढे. मी तुम्हाला हा शेर समर्पित करतो की ते लोक होते वेगळे, घाईत जे गेले पुढे, मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहतात. अशी माणसं भेटतात. यांच्याकडे पाहिल्यावर असा आपल्याला हा शेर आठवतो. आणि काल कोणीतरी सांगितलं ना की मजरूह सुलतानपुरीने म्हटलेलं आहे, फार गाजलेला शेर आहे की मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, लोग साथ आए, लोग साथ आते रहे और कारवा बनता रहा. हा कारवा आहे आणि हा कारवा मला असं वाटतं की हा एल्गार गझल संमेलनाच्या निमित्ताने हा साधना सेवाभावी संस्था, मी ते त्यांना विचारलं साधना म्हणजे काय, मला लक्षात आलं नाही. तर पहा कसं त्यांचं दृष्टिकोन मोठा आहे की ते म्हणाले की बाबा आमटेंना सगळे ओळखतात, पण बाबा आमटेंच्या अर्धांगिनी साधना ताईंना फार कोणी ओळखत नाही. आणि ते नाव साधना ताईंचं, बरोबर ना? हा, हा हे दृष्टिकोन लक्षात घ्या की त्यांना बाबा आमटे म्हणता आलं असतं प्रसिद्धीसाठी, बाबा आमटे संस्था, परंतु साधना साधना त्या त्या संस्थेनं हा सगळी जबाबदारी घेतली. आणि मला आनंद आहे की अमरावतीकरांनी सुद्धा त्याच्यामध्ये आता दुसरं पुढचं संमेलन ते घेत आहेत, तेव्हा तुमचा जो भार आहे तो त्यांच्यावरती आहे. आणि म्हणून मी थांबतो आता इथं. आणि फक्त मला परत भट साहेबांची पुन्हा पुन्हा आठवण येते की भट साहेबांचे शेर किती कोटेबल असतात की आपण उभे राहिले तर आपल्याला आठवण राहतं काही. तर मा नेहमीचा जो शेर आहे की जरी या वर्तमानाला कळेना, पण तो त्याच्यापेक्षा चांगले शेर त्या गझलमध्ये आहे. ते असं म्हणतात की जगाची झोकुनी दुःखे <clears throat> सुखाशी भांडतो आम्ही. चांगला कवी कसा असतो कार्यकर्ता की जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, स्वतःच्या झाकुनी भेगा मनुष्य सांडतो आम्ही. याच्यापेक्षा मोठा माणूस असू शकत, स्वतःच्या भेगा झाकतो तो. आणि त्यात आणखी एक शेर फार सुंदर आहे की फुकाचे काय शब्दांना मिळे दिव्यत्व सत्याचे. शब्द काय करायचं, शब्दाचे शब्द जो आहे त्याला सत्याची किंमत कधी येते? फुकाचे काय शब्दांना मिळे दिव्यत्व सत्याचे, घराची राख रांगोळी कपाळी लावतो. आणि ते पुढे असं म्हणतात की कुण्याही चंद्रभागेचा किनारा प्यारा आम्हाला. भट साहेबांनी बघ कसं आणलंय सगळे मराठी मराठी मातीतले शब्द, प्रतिमा. आणि ही तुमची तुमचा हा कॉन्फिडन्स आहे दगडूदादांचा की कुण्याही चंद्रभागेचा किनारा आम्हाला अमुक चंद्रभागा नको आहे, कुण्याही चंद्रभागेचा किनारा प्यार आम्हाला, तिथे नाचे विठू झेंडा जिथे हा रोवतो आहे. म्हणजे विठ्ठलाला यायला लागेल, आम्ही कुठे झेंडा रोवू ती आमची चंद्रभागा, तिथे विठ्ठलाला सुद्धा यायला लागेल. तेव्हा असा अशा जिगर आपण म्हणतो, अशी अशी जिगर असणारी माणसं फार कमी मिळतात. मी दगडूदादांना पुन्हा एकदा अभिवादन करतो. सर्व सहकारी, तुमचे सर्व सहकारी, तुमची संस्था आणि अंबाजोगाई, मी काल सुद्धा बोललो की हे तुम्ही पण साहेब म्हणलात की हे महाराष्ट्राचं सॉरी मराठवाड्याचं सांस्कृतिक केंद्र आहे किंवा पुणे आहे. आणि मी जेव्हा म्हटलं, काल पण मी बोललो की मी जेव्हा म्हटलं मी बीडला चाललोय वगैरे, तर लोक जरा घाबरले, म्हणजे कशाला जातात तिकडे, म्हणजे कशाला बीडला कशाला, त्यांना माहीत नव्हतं बाकीचं काय. अरे म्हटलं बीड वेगळं, बीड जिल्ह्यातच अंबाजोगाई आहे, परंतु अंबाजोगाई हे खऱ्या अर्थाने सांस्कृतिक केंद्र आहे. इथे गुन्हेगारीचा स्पर्श या गावाला नाही.
आणि आपण आम्ही फिरताना सुद्धा पाहतो साहेब. आणि शेवटी जाताना एकच उल्लेख करतो. जाताना मी दोन हजार सहा मध्ये इथं आलो तेव्हा मी होतो डेप्युटी कमिशनर. मी मुद्दाम तुम्ही बसल्या म्हणून सांगतोय की तेव्हा मी इथं गाडगे बाबा अभियान नावाची एक स्पर्धा होती. ती स्पर्धा अशी होती की स्वच्छ शहर कोणतं. मग मराठवाड्याचा आम्ही दौरा केला की मराठवाड्यामधलं सगळ्यात स्वच्छ शहर कोणतं, आणि आम्ही लातूर पाहिलं, सगळे अनेक पाहिले. तेव्हा आम्ही पहिला नंबर अंबाजोगाईला दिला होता तेव्हा दोन हजार सहा मध्ये. आणि मी आठवणी पुन्हा का सांगतोय, मी रिपीट करतोय, कालही बोललो होतो की आम्हाला बऱ्याचदा असं वाटतं की लोक मुद्दाम काहीतरी सजवून ठेवतात, कमिटी वगैरे येणार. मोदी त्यावेळेस नगराध्यक्ष होते बरं का. आणि मी जेव्हा काल आलो इतक्या वर्षानंतर तेव्हा माझ्या लक्षात आता काही कमिटी वगैरे नव्हती ना, मी एकटाच येत होतो. तेव्हा मी पाहिलं की अंबाजोगाई आधीपेक्षा सुंदर आणि स्वच्छ झालेलं आहे. म्हणजे ही सौंदर्य स्वच्छता मनातलं आहे, काहीतरी मारून मुटकून स्पर्धेसाठी केलेलं नाही. तेव्हा अशा या नगरीमध्ये हे संमेलन संपन्न झालं. मला आपण अध्यक्षपदाचा मान दिला याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद सर. यानंतर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्याची विनंती मी डॉक्टर राहुल धाकडे सर यांना करते.
हॅलो. या दुसऱ्या या दुसऱ्या दिवशीच्या समारोप सत्राचं सत्र आता या ठिकाणी संपलेलं आहे. या कार्यक्रमाचे या सत्राचे जे प्रमुख अतिथी होते, या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष डॉक्टर दिलीप पांढरपट्टे सर यांनी अगदी वेळात वेळ काढून आपल्यासाठी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर दुसरे प्रमुख अतिथी आहेत जे बुलढाण्याहून आलेले आहेत, डॉक्टर गणेश गायकवाड सर, म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्ती, अगदी या ठिकाणी ऑपरेशन सोडून आपल्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत, त्याबद्दल त्यांचंही मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर डॉ माननीय राजेसाहेब देशमुख साहेब यांनी त्यांच्या समाजात अध्यक्ष असताना गझलची खऱ्या अर्थानं अंबाजोगाईला ओळख करून दिली आणि त्यांनी या ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दल त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी असलेले सर्व कमिटी मेंबर, स्वागत अध्यक्ष दगडूदादा, लोहिया मॅडम, जाधव साहेब आणि सचिव शेंद्रे सर यांनी वेळ दिला याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. सूत्रसंचालन करणाऱ्या पत्नीसभा मॅडम यांनीही अतिशय सुंदर रीतीनं संचालन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. समोर अनेक मान्यवर आहेत, त्या सर्व मान्यवरांचं नाव घेता न घेता आणि जेवढे गझलकार आहेत ज्यांच्या उपस्थितीमुळे हे संमेलन या ठिकाणी अगदी चांगल्या प्रमाणे साजरं झालेलं आहे, त्याबद्दल त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दुसऱ्या अखिल भारतीय गझल संमेलनामुळे अंबाजोगाईचं नाव इतिहासात जमा झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस एकोणनव्वदव्या किंवा शंभराव्या संमेलनाची तयारी असेल त्यावेळेस दुसरं संमेलन कुठे झालं होतं आणि कसं झालं होतं किंवा त्या लिस्टमध्ये इतिहासामध्ये अंबाजोगाईची नोंद घेतली जाईल आणि ही नोंद घेण्यासाठी दगडूदादांनी अतिशय परखड परिश्रम घेतलेले आहेत. कारण त्यांच्याविषयी तर सगळ्यांनी बोललेलं आहे, पण त्यांच्याविषयी दोनच शेर, एक शेर आहे भटांचा, जगाशी फार सांभाळून बोला, जगाशी फार सांभाळून बोला, नको ते नेमके टाळून बोला, असं यांचं व्यक्तिमत्व असल्यामुळे एवढे माणसं जोडण्याचं त्यांच्याकडे ती हातोटी आहे आणि यांच्या या हातोटीमुळे हे संमेलन या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. आणि त्याचबरोबर अमरावतीकरांनी हे संमेलनाचं, तिसऱ्या संमेलनाचं आयोजन स्वीकारलं आहे, त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि हे अभिनंदनही करतो त्याबद्दल आणि हे संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद.
जरा कार्यक्रम संपलेला आहे समारोपाचा. आता तरुणचा मुशायरा होणार आहे आणि संयोजकांना विनंती आहे की त्यांनी तरुण जे मुंबईला जाणारे लोक आहेत सूत्रसंचालकांनी त्यांना अगोदर घ्यावं आणि मग नितीन दादा वगैरे सगळे आम्ही आहोत, मी तुम्ही बारा वाजवा आम्ही आहोत, काही चिंता नाही. तरुणांचा मुशायरा घ्या. अवघ्या दहा मिनिटामध्ये सत्र आयोजकांनी लगेच ताबा घ्यायचा. रेवले सर, रमेश रेवले.